सेवेची जाणीव आरोग्याची हमी डॉक्टर सागर बोरुडे यांच्या पुढाकारातून आरोग्य शिबीर यशस्वी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या आरोग्य संवर्धनासाठी आयोजित करण्यात आलेले भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबीर अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाले सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत पार पडलेल्या या शिबिराला नागरिकांचा मोठा व उत्स्फूर्त प्रतिसाद लावला लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला शिबिरामध्ये ॲलोपॅथी होमिओपॅथी व आयुर्वेदिक उपचार नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप करण्यात आले यासोबतच रक्त तपासणी शुगर किडनी हृदय व लिव्हर तपासणी दंत तपासणी ई बी एम डी मशीनद्वारे हाडांची तपासणी तसेच सर्वसाधारण आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार देण्यात आले या उपक्रमासाठी सुरभी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यशवंतराव चव्हाण डेंटल कॉलेज पुणे आयुर्वेदिक कॉलेज देसाई रुग्णालय डॉक्टरांचे मोलाचे सहकार्य लाभले शिबिरात सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना मोफत आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले असून या कार्डच्या माध्यमातून शहरातील नामांकित रुग्णालयांमध्ये विशेष सवलती उपलब्ध होणार आहेत सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने राबवण्यात आलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून डॉक्टर सागर बोरुडे यांनी आरोग्यदायी समाज घडवणे हाच या उपक्रमा खरा हेतू आहे अशी भावना व्यक्त केली यशस्वी आयोजनाबद्दल नागरिकांनी व उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे अभिनंदन केले त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठ ते दहा वर्षापासून ते आपल्या प्रभागात मोफत आरोग्य राबत असतात गेल्या अनेक वर्षापासून या भागात राजकारण समाजकारण करत असल्याने एक गोष्ट निश्चित माझ्या लक्षात आलेली की समाजात काम करत असल्याने जर आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो किंवा समाजसेवक म्हणून काम करतो पण आपण पाहतो की आता या वर्षी निवडणुकीचं वार आहे आणि निवडणुकीचं वारं असल्या कारणाने प्रत्येक ठिकाणी जेवढे सामाजिक उपक्रम राबवत येतील तेवढे सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम काही लोक करत असतात पण मुळातच माझं असं मत आहे की जर समजा जे लोक पाच वर्षातून दहा वर्षातून किंवा निवडणुकीला उभं राहायचं म्हणून एकच महिना जरी एखादा किंवा एकच महिना जरी कार्यक्रम लागू होत असेल एकच तुम्हाला सांगत असेल मी तुमचं नातेवाईक आहे आपलेले जुने संबंध हे संबंध कशा प्रकारे जपायचे हे आपल्यासारख्या लोकांनी ठरवलं पाहिजे आरोग्य तपासणी शिबिर असतं आजचं हे आठव शिबिर आहे आपण गेले जवळपास आठ शिबिर केलेले आहेत म्हणजे करोनाच्या याच्यामध्ये सर्व बंद होत परंतु संपतदा मार्गदर्शनाखाली करोनाच्या काळामध्येही आपण जैन संघटनेच्या माध्यमातून तीन शिबिरं घेतले होते त्याच्यातील एक शिबिर इथं घेतलं होतं एक टवनवस्तूत घेतलं होतं आणि एक वस्ती परिसरात घेतलं होतं म्हणजे करोनाच्या काळात सुद्धा आपले शिबिर बंद नव्हते आपण गेले आठ वर्ष शिबिर घेत आहोत त्या माध्यमातून जे आपले वेगवेगळे रुग्ण येतात त्यांना कुठेतरी आपल्या माध्यमातून एक सेवा व्हावी सेवा भाव आपण घेऊन संपतदा मार्गदर्शनाखाली आपलं सामाजिक कार्य चालू असत इलेक्ट संपतदादा असेल किंवा नगर शहराचे आमदार संग्राम भाय्या असेल यांचं आम्हाला सांगणं आहे की आपण फक्त इलेक्शन पुरत राजकारण करायचं आणि उरलेले पाच वर्ष सामाजिक कार्य करायचं तर त्याच माध्यमातून आपण हे प्रत्येकाला काहीतरी लाभ व्हावा सहकार्य व्हावं या माध्यमातून आपण हे आरोग्य शिबिर घेत असतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा